नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. आमचं गाव आमचा पारायण सोहळा या भागासाठी आज आपण माण तालुक्यातील धुळदेव येथे आलेलो आहे. श्री महाकालेश्वर मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. केव्हापासून हा अखंड हरिनाम सप्ताह सुरू झालेला आहे, कोणकोणते कार्यक्रम आहेत, अशी विविध माहिती घेण्यासाठी आज आपण या महाकालेश्वर मंदिरात आलेलो आहोत.
धुळदेव येथील श्री महाकालेश्वर मंदिराचा परिसर आपल्याला पाहावयास मिळत आहे. अतिशय निसर्गरम्य असा हा परिसर आहे. हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले हे महाकालेश्वर मंदिर परिसर आहे. चैत्री पौर्णिमेला या महाकालेश्वर महाकालेश्वर देवाची यात्रा भरत असते. याच मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. आपल्याला दर्शन होत आहे ते महाकालेश्वर देवाचे. मंदिराच्या प्रवेशद्वारावरच अखंड हरिनाम सप्ताहाचा हा फ्लॅक्स सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. महाराष्ट्रातील अनेक नामांकित कीर्तनकार या पारायण सोहळ्यास आलेले आहेत. दिग्गज कीर्तनकार म्हणून या कीर्तनकारांची ओळख आहे. त्यांची कीर्तन सेवा या अखंड हरिनाम सप्ताहात होत आहे. या कलश पूजनाने अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात होत असते. शाळकरी विद्यार्थी मोठ्या उत्साहाने या पारायणामध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहावयास मिळत आहेत. ज्ञानेश्वरी वाचनाचा हा कार्यक्रम.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
माऊली, तुमचं नाव काय?
मी भीमराव कोळेकर.
बर.
या या धुळोबा देवस्थान ट्रस्टचा मी अध्यक्ष आहे.
बर, आता एक सांगा माऊली, आपल्या धुळदेव आहे या गावाची काय माहिती थोडीशी आहे ती सांगा.
आमचं हे धुळदेव गाव सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील शेवटच्या टोकावचं गाव आणि एकदम आवर्षण प्रवर्षण क्षेत्रात मोडणारं गाव. या ठिकाणी पाऊस भयंकर कमी पडतो आणि या ठिकाणी आमचा संपूर्ण धनगर समाज आहे आणि उपजीविकेचं साधन म्हणून या ठिकाणी मेंढपाळ व्यवसाय या ठिकाणी चालतो आमचा. आणि सहा महिने पाऊस पडतो, सहा महिने हे व्यवसाय आपल्या पोटजीवीचे साधन करण्यासाठी बाहेर जातात मेंढपाळ. तिकडं मराठवाड्यात उस्मानाबाद, लातूर त्या भागात काय जातात मेंढरे घेऊन, काळ्या त्याला म्हणतात. तिकडं कराड, पाटण खोऱ्यात जातात, त्याला वायदेश म्हणतात. आणि अशा प्रकारे ह्या समाज सगळा सहा महिने बाहेर आणि सहा महिने गावावर असतो आणि त्यामुळं फार हे होते.
बर, या गावचं ग्रामदैवत कुठलं आहे?
आता ते धुळं गाव तिथेच मी थोडं तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो.
बर.
आमच्या या गावात पूर्वीकडच्या बदला सोलापूरच्या हद्दीत महाराज शिवाजी महाराजांची या ठिकाणी जमीन, आता उदयन महाराजांच्या ताब्यात असणारी साडेसात हजार हेक्टर जमीन आहे.
आणि ती जमीन ही आमच्या मेंढपाळासाठी सरळ म्हणून ती पुरण ठेवलेलं होतं. पण काय झालं, कालांतरानं बहात्तर साली सिलिंगचा कायदा निघाला आणि ह्या कायद्यात ती जमीन सिलिंगमध्ये चालली होती. आणि त्यासाठी मग आता ह्या जमिनीवर आमच्या सर्व मेंढपाळांचं जीवन चालू होतं. ही जर जमीन सिलिंगमध्ये गेली तर आपल्या सगळं अन्न उठल, म्हणून आमच्या सर्व गावकऱ्यांनी येऊन त्या भगवंताला, हा उजनीचा महाकालेश्वराचं मंदिर आहे, या ठिकाणी साकडं घातलं. ही जर जमीन शिलेमध्ये जायना तर आम्ही तुमचं एक शिखर मंदिर बांधू, अशी हे त्या ठिकाणी येऊन सगळ्यांनी साकडं घालून परमेश्वराची प्रार्थना केली. आणि या ठिकाणी तहसीलदारांच्या वाटपासाठी गाड्या हजर झाल्या असताना सुद्धा वर्ण मंत्रालयात आम्ही अर्ज वगैरे केलं होतं, तिथून ऑर्डर आली आणि हे सर्व थांबलं. आणि थांबल्यामुळं हे तिथं आम्ही या मंदिराचं काय केलं, वचनाप्रमाणे एक देऊळ बांधायचं ठरवलं. मग आमच्या कोळेकरांचे चार बोडकायचं, प्रत्येक बोडक्यातनं एक एक लाख रुपये काढून हे मंदिर उभा करायचं असं त्यावेळेला ठरलं, जवळजवळ दोन हजार नव्वदच्या सालात. आणि मग हे एक एक लाख कसं काढायचं हे आमच्या पुढे फार गहन प्रश्न पडला. पण हे काढत असताना या देवाचं भक्त या महाराष्ट्र कर्नाटक दोन्ही राज्यात आहेत, त्यांनी उदार अंतकरणाने देणगी देऊन चार लाख पैसे जमवायचे आम्हाला का म्हणजे कठीण होतं, तर चार लाख चाळीस लाखाचं मंदिर आम्ही उभा केलेलं आहे त्या ठिकाणी. हा उज्जैन उज्जैनचं महाकालेश्वर तिथलं हे जागृत देवस्थान. आणि एका आमच्या धनगरांच्या एका भक्तीला प्रसन्न होऊन देव आलं आणि धुळीतून धुळवडी दिवशी धुळीतून जन्म घेतला म्हणून धुळदेव नाव, गावाचं बी नाव देवाचं नाव पडलेलं आहे.
धन्यवाद माऊली. खरं तर तुम्ही अं, गावाचा इतिहास सांगत अं, देवाचा इतिहास सांगितलेला आहे धुळोबाचा, महाकालेश्वराचा, आणि कशा पद्धतीने तो इति- इतिहास आहे ते आपल्या प्रेक्षकांना पुढे मांडलेला आहे. पण माऊली एक सांगा, आता आपला हा पारायण सोहळा सुरू झालेला आहे, किती वर्षापूर्वी हा तुम्ही अं, सुरुवात केलेली आहे?
मग आम्ही हे दोन हजार साली हे काम सगळं पूर्ण केलं या मंदिराचं आणि दोन हजार साली याचा जीर्णोद्धार केला.
बर. बर.
हा जीर्णोद्धार झाल्यानंतर आम्ही वर्गणीसाठी बाहेरगावी गेलो असताना काही सुशिक्षित मंडळी असल्या महाराज मंडळीने आम्हाला म्हटले, आपला समाज यातच मागे राहिला, देवाची मंदिरं बांधा, भक्ती करा, काय करा, त्यापेक्षा हे देवाचं मंदिर बांधताय त्यासाठी ज्ञान मंदिर उभं करा आणि आपल्या समाजातली पोरं शिकू द्या, काहीतरी होऊ द्या, असं म्हणून हे केल्यानंतर दोन हजार सालीच आम्ही या देवाच्या महाकालेश्वर नावाच्या ह्यासाठी एका हायस्कूलची स्थापना केली आणि ती हायस्कूलात आम्ही इथे ह्या देवाचं सुरू केलेलं आहे दोन हजार साली.
बर. बर. बर.
तो शंभर टक्के निकालाची परंपरा आजपर्यंत त्या हायस्कूलने राखलेली आहे.
बर.
आणि हेच करत असताना पुन्हा काही महाराज मंडळी सांगितलं, हे तुम्ही सगळं करताय पण ह्या ठिकाणी काहीतरी सांप्रदायिक काहीतरी कार्यक्रम उपक्रम चालू व्हावा. या ह्या ह्याच्यातनं आमची संकल्पना गावकरी बसून आम्ही हा पारायण सोहळा दोन हजार साली चालू केलेला आहे. खूप चांगल्या प्रकारे प्रथम सुरू झाला. एक पाच सात वर्षे आम्ही पंढरपूरचे व्यासपीठ चालक सगळे आणून मंडळी त्यांच्याकडून हा सोहळा चालू केला.
बर.
पण कालांतरानं पुन्हा आम्हाला हे आदरणीय हरिभक्त परायण Hekale माऊली मुहूर्ती भेटले आणि खूप सुंदर असं त्यांच्या नियोजनाखाली दहा पंधरा वर्ष झाली हा आमचा पारायण सोहळा आता चालू आहे.
बर. बर, आता साधारण तुमचे किती वर्ष अं,
आता हे आमचं तसं पाहायला गेलं तर हे आमचं पंचवीसावं वर्ष आहे.
बर.
आता रौप्य महोत्सव साजरं करायचं होतं आम्हाला, परंतु कोरोनाच्या काळात दोन वर्षे आम्ही भारत सरकारनं नियम काढला, काय म्हणजे जमावबंदी सगळं असल्यामुळं मंदिरं सुद्धा आमचं लॉक होतं, त्यामुळं आम्हाला दोन वर्षे करता आलं नाही.
हं. बर.
वीस एकवीस साली आमचा बंद होता, त्यामुळे हे आमचं तेविसावं वर्ष आहे आता सध्या.
बर, आता माऊली एक सांगा, या वर्षी अं, तुमचे कोणकोणते कीर्तनकार आहेत, त्यांची नावं, म्हणजे कोणी कोणी आपल्या अ, कीर्तनासाठी अ, म्हणजे मान्य केलं आणि त्यांनी कीर्तनाचा कार्यक्रम पार पाडला?
हा हा बर. आता पहिल्या दिवसाचं कीर्तनकार आपल्या सातारा जिल्ह्यातीलच कुशेगाव जवळ ते उंबरमळे आणि तिथले धीरज महाराज शास्त्री ते कीर्तनकार, त्यांचं कीर्तन झालं.
बर.
आणि त्यांचं सौजन्य आमचे इथलंच आमच्या एक मुलगा, कीर्तन सांगतो
एक मिनिट. हं.
पुन्हा दुसऱ्या दिवशी ते कीर्तनकार महाराज आमचा दोन म्हणजे शनिवारी दोन तारखेला हा पारायण सोहळा या वर्षी चालू झाला.
बर, हा.
पहिल्या दिवसाचा कीर्तनकार हरिभक्त परायण धीरज महाराज शास्त्री वलेकर हे होतं.
बर.
दुसऱ्या दिवशी रविवारी तीन तारखेला हरिभक्त परायण अमोल महाराज सूर मोरोचीचं, हे सर्व शिक्षण संस्थेची सगळं मंडळी आहेत, त्यांचं कीर्तन झालं.
बर.
तिसऱ्या दिवशी सेवा हरिभक्त परायण सत्यवान महाराज गावडे, येलूर, सांगली, वाळवा जिल्हा तालुका, तिथलं महाराज होतं, त्यांची कीर्तन सेवा झाली.
बर. अरे वा.
आणि पुन्हा चौथ्या दिवशी हरिभक्त परायण कुमारी आरतीताई भुजबळ हे नात्यापोत्याची एक सुंदर अशी लहान मुलगी, तिचं कीर्तन झालं. आणि काल बुधवार सहा आठ ला आमच्याच गावातील ह्या पारायण सोहळा केल्यापासून आमच्या गावात फार फरक पडला. आणि आमच्यातलीच एक मुलगी, तिनं तिचं कीर्तन काल रात्री ठेवलं होतं, पंढरपूरला शिक्षण संस्थेची शिकते या, तिचं कीर्तन ह्या ठिकाणी झालं. आणि रात्री परत भारुडाचा एक कार्यक्रम झाला. आदरणीय हरिभक्त परायण महादेव महाराज शेंडे किशेवाडी वेळापूर ह्यांचा कीर्तन भारुडाचा सुद्धा कार्यक्रम खूप चांगला झाला. आता उद्याची आमची आजची आमची कीर्तन सेवा फार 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 सुंदर असं लहान एक बाल कीर्तनकार म्हणून समाज प्रबोधन करून म्हणून सांगोला तालुक्यातील संगेवाडीचे संस्कार महाराज खंडागळे, आता झी टीव्हीच्या माध्यमातून ते संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे भारतात ते गाजतात. आता त्यांची कीर्तन सेवा संपन्न होणार आहे. उद्याचे बी कीर्तनकार तसेच आहेत. आदरणीय हरिभक्त पारायण आकाश महाराज गडगडे ते सुद्धा आपल्या फलटण तालुक्यातले आहेत, त्यांचं सुद्धा खूप शिक्षण संस्थेचे ते संस्थापक आहेत असे आहेत. आणि हा सोहळा चालू करत असताना आमचे आदरणीय Hekale माऊली हे सूत्रसंचालन करतात आणि आपल्या म्हसवडचेच आमचे जवळचे आदरणीय हरिभक्त पारायण दादासाहेब नरळे गुरुजी यांचं मार्गदर्शन असेल, ह्यांच्या मार्गदर्शनाखाली ह्यांच्या सूत्रसंचालनाखाली हा खूप सुंदर असा सोहळा आहे संपन्न होतोय. आणि शेवटचं कीर्तन दादासाहेब नरडे गुरुजी यांचं या ठिकाणी कार्याचं कीर्तन होणार आहे. आणि मग शनिवारी आठ तारखेला नऊ तारखेला या अशा ह्याच्यामुळं या कार्यक्रमाची सांगता होणार आहे.
सांगता होणार.
हा हा.
तात्या महाराज, तात्या बंडा तात्या कराडकर पण आज.
हा बंडातात्या कराडकरांच्या प्रेरणेनं हे सर्व कार्यक्रम चालू झाले. ते सर्व त्यांच्या संस्थेची सगळी कंपनी आहेत. तात्यांचं इथं दोन वेळा कीर्तन झालं. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात नामांकित असं शामगावकर आप्पा अशा चांगल्या चांगल्या मंडळी या ठिकाणी कीर्तन सेवा संपन्न झालेली होती. त्या महाराजांच्या सगळ्या कृपाआशीर्वादानं सोहळा खूप चांगल्या प्रकारे चालू आहे.
धन्यवाद माऊली. खरं तर आपल्या सोबत आहे ते Hekale Maharaj आहेत. महाराज, आज खरं तर मान देशातल्या धुळदेवात म्हणजे मान तालुक्यातल्या धुळदेव या गावी आलेला आहे. अनेक वर्ष आपली सेवा या गावात आहे. काय ऋणानुबंध आहे तुमचे या गावाशी?
एक तर आपण या सोहळ्याची माहिती किंबहुना या तालुक्यामध्ये तुम्ही हे वारकरी संप्रदायाचा प्रसार तुमच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत आहात आणि त्यामध्ये आमच्याही पारायण सोहळ्याचा म्हणजे या धुळदेव गावच्या पारायण सोहळ्याचा समाविष्ट आपल्या याच्यामध्ये करून घेताय. तुम्ही या ठिकाणी आलाय त्याबद्दल अगोदर आम्ही तुमचं स्वागत करतोय, तुमचे आभार मानतोय. प्रश्न आपण असा विचारलेला आहे की या गावचं आणि या पारायण सोहळ्याचे तुमचं ऋणानुबंध कसे, तर संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही एक व्यसनमुक्तीचं काम गुरुवर्य युवक मित्र बंडातात्या कराडकर यांच्या असीम छायेनं करत आहोत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कीर्तन, प्रवचन हे तर प्रबोधनाचं काम आमचं चालू आहेच, पण त्यामध्ये त्यामध्ये महत्वाचं काम आम्ही गुरुवर्य युवक मित्र बंडातात्या कराडकर यांच्या माध्यमातून व्यसनमुक्तीचं काम करतोय. आम्ही गुरुवर्य तात्यांच्या जीवनामध्ये आम्हाला तात्यांचा ज्यावेळेस सहवास लाभला त्यावेळेपासून आम्ही तात्यांचं जीवन अनुभवतोय. कीर्तनकार खूप आहेत, पण समाजाची तळमळ असणारा किंवा बुडते हे जन न देखवे डोळा आणि येतो कळवळा म्हणून या, हे जीवन कोण जगत असेल तर ते गुरुवर्य युवक मित्र बंडातात्या कराडकर हे जगत आहेत. आणि अनेकांचं उद्ध्वस्त झालेलं संसार व्यसनामुळं त्यांना वाटेवर आणण्याचं काम गुरुवर्य युवक मित्र बंडातात्या कराडकरांच्या माध्यमातून एक महाराष्ट्रात संस्था आहे व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र हे करत आहोत. आणि मी एक किंवा आदरणीय दादासाहेब नरडे गुरुजी असतील हे आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली व्यसनमुक्तीचं काम करतोय. ज्ञानाचं ज्ञानदान करत असताना विषय असा आहे की कीर्तन प्रवचन यातून लोकाला परमार्थाला लावतोय, पण अगोदर व्यसनाधीन झालेली लोकांना त्याच्यापासून परावृत्त कसं करायचं आणि ते परावृत्त झाल्यानंतर त्यांना इकडे आणून व्यसन असा विषय आहे, एक दोन दिवस सोडलं की चार दोन दिवस सोडणारी पण माणसं आहेत, पण त्यांचं ते सोडलेलं व्यसनाचं सातत्य ते परत त्याच्याकडे न वळण्यासाठी आम्हाला ते हे महत्वाचं आम्ही काम करतोय की तो माणूस परत व्यसनाला लागला नाही पाहिजे. आणि व्यसनाला लागलं मग एखादा माणूस व्यसन करत असेल, उदाहरणार्थ दारूचं व्यसन करत असेल तर त्याच्या घराची कुटुंबाची अवस्था काय आहे. आज ते एक एक आम्ही आम्ही रोज फिरतोय, एका एका गावातली एक एक बाई आम्ही असं बघतोय की ती रोज खुरपायला जाते आणि खुरपून आणलेले तिला काही मिळालेले पैसे तो नवरा तिच्याकडून भांडून घेतोय आणि दारू दारू प्यायला जातोय. तर ही दूर अवस्था आम्हाला आमच्या प्रयत्नातनं करायची आहे. विशेषतः आता कसं सांगायचं तर हा आमचा वावटळीत दिवा चालू आहे. लोकांच्या लोकांना हे सांगितलं तर फारसं पटत नाहीये, पण आमच्या मी प्रयत्न सोडायचे नाही. गुरु तात्यांनी सांगितले आपली चिकाटी सोडून. विषय असा आहे की आम्ही दारूची दुकानं बंद करू शकत नाही, ते आमच्या हातात नाही. पण दारू पिणाऱ्याची मन परिवर्तन करण्याचं काम कसं करायचे तात्यांनी आम्हाला शिकवलेलं आहे आणि ते आम्ही सप्ताहाच्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून ते करत आहोत. आणि त्यातीलही एक Dhuldev गाव आहे आणि त्या गावामध्ये आम्ही इथं गेले सात दिवस आमचा सर्व महाराज मंडळीची जी टीम आहे ते सात दिवस त्याच्यामध्ये कोण गायक आहेत, कोण मृदंगाचार्य आहेत, कोण कीर्तनकार आहेत, कोण ज्ञानेश्वरी पारायणाचे व्यासपीठ चालवतात, नेतृत्व करतायत, असे वेगवेगळे महाराज मंडळी या ठिकाणी आहेत. त्याच्या माध्यमातून हे आमची सेवा चालू आहे. Dhuldev गावामध्ये माझ्या माहितीप्रमाणे अगोदर गुरुवर्य तात्यांची, गुरुवर्य नामदेव आप्पा शामगावकर अधिक दिग्गज कीर्तनकार या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. फार मोठं देवस्थान या ठिकाणी आहे आणि या देवस्थानमध्ये अं हा सप्ताह चालू असतो. आणि जसं अं माझ्या अंदाजाने एक पंधरा वर्षापासून मी इथे येतोय तर खूप परिवर्तन या सप्ताहामध्ये झालेलं आहे. आता जर पाहिलं तर इथं गावचं सहकार्य आहे. एक व्यक्ती इथं अशी आहे की शामराव अं धोंडेबा कोळेकर, एक महाकाली पतसंस्थेचे ते चेअरमन आहेत.
कोळे
तर ते रोज जेवढीही लोक कीर्तनाला येतात त्यांना रोज स्वतःच्या खर्चानं ते अन्नदान करतायत. किती लोक आली, कुणाचा एक रुपया न घेता येणाऱ्या सर्व लोकांना रोज संध्याकाळी जेवण देण्याचं कार्य ते करतायत. आणि त्यामुळे दुग्ध दुग्ध शर्करा योग असा आलेला आहे. कीर्तनाच्या माध्यमातून लोक येतच होती, पण अजून लोकांचा वेळ स्वयंपाकांचा महिलाचा वाचतोय. घरी जेवण करून यायचं म्हटलं की लोकांना वेळ जात होता, पण आता रोजच जेवण इथं असल्या कारणानं घरी महिला चूल बंद, रोज संध्याकाळी चूल पेटू देत नाहीत घरी. इथं यायचं आणि जेवण पण आहे आणि कीर्तन प्रसाद पण आहे. त्यामुळे घरच्या लोकांचा, महिलांचा, पुरुषांचा वेळ वाचतो आणि इथं आनंदानं येऊन या परमार्थ क्षेत्रामध्ये कीर्तनाचा आनंद जे लोक लुटतायत आणि याचं आत्मिक समाधान आम्हाला त्यातून मिळत आहे.
म्हणून आम्ही हे कार्य करत असताना पहिलं श्रेय मी गुरुवारी युवक मित्र बंडातात्या कराडकरांना देईन. त्याचबरोबर या गावचे धुळदेव देवस्थानचे त्या ट्रस्टचे अध्यक्ष आणि त्यांचे काय असणारी जी बॉडी आहे या सप्ताहासाठी त्यांचं अतिशय मोलाचे योगदान आहे. गावातल्या लोकांचे सहकार्य भरपूर आहे. आज मला वाटतं या ट्रस्टीचे अध्यक्ष यांचं वय जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष वय आहे, पण रेकॉर्ड ब्रेक त्यांचं या संस्थेचं जे ऑडिट द्यायचं असतं दर वर्षाला, ते ऑडिट शासनाचं किंवा अधिकाऱ्यांचा फोन यायच्या अगोदर ऑडिट तयार असतं. हे असे वेगळं आगळं व्यक्तिमत्व या सप्ताहामध्ये आहे. आज खूप मोठं त्यांचं कार्य चालू आहे. मी तुम्हाला एक व्यक्ती अशी दाखवतो, या सप्ताहामध्ये रोज एकच माणूस अन्नदान देतो आणि ती व्यक्ती मी पुढे बोलवते, आदरणीय आदरणीय श्री शामराव धोंडीबा Kolekar,
ये
अं, महाकालेश्वर पतसंस्थेचे ते चेअरमन आहेत. तर आम्ही यांचा प्रचार करण्यासाठी नाहीये. त्यांचं असं म्हणणं आहे की माझं नाव कुठे सांगू नका आणि मला याचं श्रेय मिळ म्हणजे असं जर सांगत राहील तर मी केल्याचा मला फायदा नाही. पण आम्ही जे सांगतोय त्यांचं नाव किंवा त्यांना पुढे जे येतोय हे त्यांच्या मोठेपणासाठी नाहीये, तर त्यांचा आदर्श कुणीतरी घ्यावा आणि त्यांनी सुद्धा अशा धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभाग सहभागी होऊन अन्नदानासाठी आपलं योगदान द्यावं, हा पवित्र हेतू आमचा आहे, त्यांचा प्रचार होण्यासाठी नाहीये. दुसरं त्यांचं असं म्हणणं आहे की पुढे जर सामुदायिक विवाह सोहळा घेतला, एक घेऊ द्या, दोन घेऊ द्या, चार जर विवाह सोहळा या ठिकाणी झालं तर त्यांचं अन्नदान देऊन त्या देऊन ते लग्न आम्ही आमच्या सप्ताहाच्या माध्यमातून आम्ही फुकट लावून देऊ. ट्रस्टीचं बी तेच म्हणणं आहे. आणि त्याला लागणारं जो अन्नदान आहे किंवा काही वैवाहिक जीवनामध्ये नव नवदाम्पत्याला जे लागणाऱ्या सुखसुविधा असतात त्यातला काही थोडासा भाग, भांडी असतील किंवा संसार सट असेल, ती देण्याची इच्छा ह्या दा या ठिकाणी माझ्यासमोर उभा राहिलेले एक शामराव धोंडीबा कोळेकर की जो रोज जे रोज सप्ताहामध्ये अन्नदान करतात त्यांची इच्छा आहे. खरं तर मी या गावच्या या दोन व्यक्तीला मनापासून धन्यवाद देतो आमच्या महाराज मंडळीच्या वतीनं की त्यांचं खूप मोठं योगदान आहे, हे प्रेरणादायी आहे. आणि जसा सप्ताह सुरू झालेला आहे, ज्यावेळेस पंधरा सोळा वर्षापूर्वी मी या गावामध्ये पदार्पण केलं किंवा आलो, त्यावेळेसची गावची अवस्था, व्यसनाधीनता जर आज पाहिली पंधरा वर्षाच्या कालानंतर तर जमीन आसमानचा फरक पडलेला आहे. दारुडा इथं आता हुडकून असेल एखादा दुसरा, मी असं म्हणू शकत नाही की निव्वळच बंद झाले, पण त्या पंधरा वीस वर्षाच्या काळामध्ये आता जर आपण त्याची तफावत पाहिली तर गावामध्ये ऐंशी टक्के लोक निर्व्यसनी आहेत, हे मला आनंदाने सांगावं लागेल. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
धन्यवाद माऊली. खरं तर अं,
आणि या आमच्या चेअरमनच्या योगदानामुळं आम्ही हा भव्य दिव्य सोहळा संपन्न करू शकतोय. ते त्यांचं खरोखर योगदान खूप अगदी प्रेरणादायी आहे.
धन्यवाद माऊली. खरं तर.
खरं तर माणदेश भूषणशी बोलताना Hekale महाराजांनी या संकल्पना सांगितली, काय आमची संकल्पना आहे आणि काय आम्ही कशासाठी या गावात आलेलो आहे. खरं तर त्यांना आपण धन्यवाद देऊया. खरं तर हे पण तात्याच आहेत, ट्रस्टचे अध्यक्ष आहेत, त्यांनी गावची माहिती दिली, इतिहास सांगितला आणि पारायणाचा अखंड पारायणाची माहिती दिलेली आहे. आणि अखंड हरिनाम सप्ताह साजरा करत असताना कशा पद्धतीने आम्ही नियोजन करत असतो तेही सांगितलेलं आहे. आणि खरं तर एक उल्लेख केला त्याने की Shamrao Kolekar तात्या आहेत, त्यांनी सात दिवसाचं जेवणाचा जो आहे पूर्ण जबाबदारी उचललेली आहे. त्याचे कारण पण सांगितलेलं आहे की लोक प्रवचन कीर्तन ऐकायला यावेत आणि त्यांचा वेळ आपला स्वयंपाकात जाऊ नये, तो मोलाचा वेळ आपला कीर्तन ऐकण्यासाठी गेला तर खरं आपल्या अर्थानं अखंड पारायण सोहळ्याचं एक फलित मिळत आहे. आणि त्यासाठी Shamrao Kolekar तात्यांनी अन्नदानाची जबाबदारी घेतलेली आहे. आणि विशेष म्हणजे अंबादास, काय माऊली तुमचं नाव?
कोळेकर. अंबादास कोळेकर.
कोळेकर. खरं तर ते गाव कुठलं तुमचं माऊली?
उगलेवाडी.
उगळेवाडी वेळापूर. त्यांनी पण एक सात दिवसाचा जे पारायणातला जो नाश्त्याचा आहे तेही खरं तर अन्नदानाची एक जबाबदारी उचललेली आहे. माऊली तुम्हाला पण धन्यवाद आहेत. आणि या सर्व आपल्या माणदेश भूषणशी जे माऊली बोलले त्यांना माणदेश भूषण परिवारातर्फे धन्यवाद. आणि तुमच्या या अखंड हरिनाम सप्ताहाच्या एक आगळ्या वेगळ्या उपक्रमास माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.